नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगाचा पौष्टिक डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हिरव्या मुगाचा बनवलेला डोसा एकदम कुरकुरीत होतो, तुम्ही ते पाहू शकता. कुरकुरीत आणि पौष्टिक असे डोसे तुम्ही मुलांच्या डब्यात बनवून देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठीही बनवू शकता. हे बनवलेले डोसे चवीला छान लागतात, कारण हिरव्या मुगाचे डोसे पौष्टिक पण आहेत आणि मुलं ते आवडीने खातील. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. यासाठी आपल्याला पीठ आंबवण्याची गरज नाही. सकाळी जर डोसे बनवायचे असतील तर रात्री तुम्ही मूग आणि तांदूळ रात्री भिजत घातले, 5-7 तास जर भिजवले तर त्याचे तुम्ही डोसे सहजरित्या बनवू शकता. त्यासाठी कोणताही आपल्याला इनो किंवा सोडा वापरायचा नाही आणि पीठ आंबवण्याची गरज नाही. तुम्ही इथे पाहू शकता, खूप छान असे डोसे होतात, कुरकुरीत होतात. ज्यांना डोसा खायची पण इच्छा आहे परंतु आंबवलेल्या पिठाचा जर त्रास होत असेल, म्हणजे असे डोसे खाल्ल्यानंतर काहींना त्रास होतो, तर त्यांनी या पद्धतीने डोसे बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात आणि एकदम कुरकुरीत असे हे डोसे होतात आणि मुगाचे आहेत, पौष्टिक आहेत, बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. चला तर मग recipe ला सुरुवात करूया, ते कसे बनवायचे ते पाहूया. हिरव्या मुगाचे डोसे बनवायचे होते, त्यासाठी ज्या वाटीच्या मापाने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, एक वाटी तांदूळ मी घेतलेला आहे आणि एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. आपल्याला सकाळी जर डोसे बनवायचे असतील तर रात्री हे भिजत घालायचं, सकाळी मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आणि त्याचे डोसे बनवायला घ्यायचे. जास्त पीठ आपल्याला ते आंबवण्याची गरज नाही. तुम्ही मिक्सरला फिरवून लगेच डोसे बनवले तर कुरकुरीत असे डोसे होतात. एक वाटी मूग घेतलेले आहेत आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल, थोडेसे मऊसूद डोसे बनवायचे असतील तर पोहे तुम्ही ज्यावेळी मिक्सरला फिरवता त्यावेळी त्यामध्ये पोहे घालू शकता, परंतु आपल्याला कुरकुरीत डोसे बनवायचे होते त्यामुळे मी त्यामध्ये काहीही घातलेलं नाही. हे आता मूग आणि तांदूळ जे आहेत ते आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. मी हे रात्री भिजवलेलं आहे आणि रात्रभर मी साधारणतः 7 ते 8 तासासाठी हे छान असं भिजू देणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, 2 ते 3 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून हे छान असं रात्रभर भिजू देणार आहे. 7 ते 8 तास झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. 7 ते 8 तासानंतर हे मूग छान असे भिजलेले आहेत आणि तांदूळही छान असं भिजलेलं आहे. यातील आता पाणी काढून आपल्याला हे मिक्सरमध्ये याचं वाटण करून घ्यायचं आहे. आपण डोशासाठी ज्या पद्धतीने बॅटर बनवतो तशा पद्धतीने छान असं बारीक मिक्सरमध्ये ते फिरवून आपल्याला घ्यायचं आहे. थोडं थोडं त्यामध्ये मूग आणि तांदूळ घालणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. छान अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने मी बॅटर बनवून घेणार आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून अशा पद्धतीने बॅटर बनवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. भिजवलेले मूग आणि तांदूळ जे काही शिल्लक राहिलेले तेही छान मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने मी फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता यामध्ये पाणी घालायची गरज नाही. अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर काही भाज्या त्यामध्ये ॲड करायच्या असतील तरी तुम्ही करू शकता आणि त्याचे उत्तप्पम बनवू शकता, परंतु डोसे बनवायचे होते म्हणून त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर छान असं अशा पद्धतीने फेटून घेतलेला आहे. यामध्ये इनो किंवा सोडा घालायची गरज नाही किंवा हे जे बॅटर बनवलेलं आहे ते आपल्याला आंबवण्याची पण गरज नाही. छान डोसे होतात, कुरकुरीत होतात आणि चवीलाही छान लागतात. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मीठ घातल्यानंतर थोडंसं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हा जो बिडाचा तवा आहे तो मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झाल्यानंतर कांद्याच्या साहाय्याने थोडंसं तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर डोसा पसरवता येत नाही तव्यावरती. जोपर्यंत आपण डोसा पसरवून घेणार आहे तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तवा जास्त गरम असेल तरीही डोसा छान असा पसरवता येत नाही. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि पळीमध्ये थोडंसं बॅटर घेऊन तव्यामध्ये अशा पद्धतीने छान असं पसरून घेतलेलं आहे. डोसे पातळ केलेले आहेत कारण कुरकुरी डोसे बनवायचे होते. तुम्ही इथे पाहू शकता 2 मिनिटं छान अशी वाफ दिलेली आहे आणि अशा पद्धतीने डोसा आपला एका बाजूने छान असा भाजलेला आहे. वरून थोडंसं तूप लावू शकता, बटर लावू शकता, तुम्हाला जर तेल तुम्हाला जे आवडतं ते वरून थोडंसं लावू शकता. मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि डोसा छान असा कुरकुरीत झाल्यानंतर थोडासा हलकासा ब्राऊन कलर झाल्यानंतर त्याच्या कडा आपोआप सुटतात. तुम्ही ते पाहू शकता डोसा आपल्याला आपल्या तव्याला कुठेही चिकटलेला नाही आणि कुठेही तुटलेला नाही आणि एकदम कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने डोसा नक्की बनवून बघा. छान असा डोसा पाहता क्षणी खावासा वाटणारा असा पौष्टिक डोसा तयार आहे. मुलांना नक्की बनवून द्या. अशाच पद्धतीने मी दुसराही डोसा बनवलेला आहे. पहिला डोसा काढून घेतल्यानंतर कांद्याच्या साहाय्याने पुन्हा अशा पद्धतीने तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पळीमध्ये थोडंसं बॅटर घ्यायचं आणि सर्व बाजूने एकसारखं छान असं पसरून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जाड पातळ जशा पद्धतीने बनवायचे आहे तसं तुम्ही अशा पद्धतीने बॅटर पसरून घेऊ शकता. मग लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. तुमच्याकडे जर बिडाचा तवा नसेल तर तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये बनवू शकता. थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. पुन्हा झाकण काढून डोसा छान असा तेल लावून भाजून घेतलेला आहे. हलकासा ब्राऊन होईपर्यंत म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. डोसा छान असा भाजलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्ही ते पाहू शकता डोसा, हाही डोसा कुठेही चिकटलेला नाही आणि कुठे तुटलेलाही नाही, एकसारखा डोसा असा झालेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. मग तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता डोसा तयार आहे. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हे डोसे ना सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतात आणि ते मुगापासून बनवलेले आहेत. हिरव्या मुगाचे पौष्टिक असे डोसे आहेत. या पद्धतीने नक्की बनवून बघा. मी इथे बटाट्याची भाजी केलेली आहे आणि थोडासा सॉस घेतलेला आहे. खोबऱ्याची चटणी केली नव्हती. मुलं माझी बटाट्याच्या भाजीबरोबर आणि या सॉससोबत आवडीने खातात. खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे खूप छान लागतात. नक्की बनवून बघा. आणि तुम्ही ते पाहू शकता एकदम कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. या पद्धतीने नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात तेही कमेंट करून नक्की सांगा. Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.